नमस्कार. या क्षणाची सर्वात मोठी बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणाला कलाटणी देणारा निर्णय लवकरच घेतली जाईल, असे संकेत मिळत आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना एकत्र येणार का, याबद्दल प्रश्न विचारला असता उद्धव ठाकरेंनी सकारात्मक संकेत दिले आहेत. खरोखरच असं झालं तर 19 वर्षांनंतर पहिल्यांदाच दोन्ही सेना एकत्र आल्याचं पाहायला मिळणार आहे. दरम्यान खरोखरच ठाकरे बंधू एकत्र आले तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेसाठी हा मोठा धक्का ठरेल, अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. मनसे शिवसेनेच्या युतीची चर्चा रंगली असून ठाकरे बंधू एकत्र येणार की नाही याबाबत वेगवेगळे तर्क लावले जात आहेत. दोन्ही ठाकरे बंधूंनी युतीसाठी आपण एक पाऊल पुढे टाकायला तयार असल्याचं सांगितल्यानंतर या चर्चांना सुरुवात झालेली. दोन्ही पक्षाचे नेते कार्यकर्तेही युतीसाठी अनुकूल असल्याचं सांगितलं जात आहे. या दरम्यान आता उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंसोबतच्या युतीवर मोठं विधान करत सकारात्मक संकेत दिलेत. जे महाराष्ट्राच्या मनात आहे ते होईलच, असं सांगत उद्धव यांनी एका प्रकारे युतीला हिरवा कंदीलच दाखवला आहे. आता दोन्ही ठाकरे एकत्र येणे हे शिंदेच्या सेनेसाठी निवडणूक अधिक अवघड करू शकते. शिंदेच्या नेतृत्वाखालील शिवसेनेतून बंड करत भारतीय जनता पार्टीबरोबर युती करत सत्ता स्थापन केली. त्यानंतर वेळोवेळी शिंदे आणि राज यांच्या भेटीगाठी वाढत गेल्या. या दोघांची युती होईल अशी चर्चाही मध्यंतरी झाली. मात्र मनसेला युतीमध्ये घेण्याचा भाजपा आणि शिवसेनेचा प्रयत्न फसला आणि काही कारणांनी मनसेला युतीत सहभागी करून घेता आलं नाही. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीच्या पारड्यात विक्रमी मतदान झालं. महाविकास आघाडीला मोठा फटका बसला तर मनसेचा सुपडा साफ झाला. निवडणुकीच्या निकालानंतर राज ठाकरेंनी मतदानाच्या टक्केवारीवर शंका उपस्थित केली. सर्वोच्च न्यायालयाने 4 महिन्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिल्याने आता सर्वच पक्ष स्वबळाच्या चाचपणीबरोबरच युती तसेच आघाडीसंदर्भातील पर्याय चाचपडून पाहत आहेत. काही आठवड्यांपूर्वी शिंदेच्या सेनेचे मंत्री उदय सामंत यांनी राज ठाकरेंच्या घरी जाऊन.